हाय फ्रेंड, तुम्हाला तर माहितीच आहे, त्या दिवशी मी मोदक केलते. मोदकाचंच थोडंसं पीठ उरलेलं होतं, म्हणजे मैद्याचं पीठ होतं. त्यापासून चहासोबत खायला असं घरच्या घरी घरगुती मी एक तयार केला पदार्थ. खारीसारखा लागतो तो, पण असा कुरकुरीत एवढा झाला नाही तरी तरी मी ट्राय केला, खूप छान लागला. माझ्या मुलाने तर खूप खाल्लं आहे. बघा, अशा एकावर एक लाट्या लाटून घ्यायच्या मैद्याच्या पिठाच्या. त्यामध्ये मी ओवा टाकला होता. एकावर एक अशा चार लाट्या लाटल्यात. त्याच्यामध्ये कर्नफ्लावरचं थोडीशी अशी पेस्ट केली होती, ते टाकली आहे. मस्तपैकी असं लाटून घेतलं आहे ते चपातीसारखंच आणि मग त्याला मी कट केलं आहे. आपल्या आवडीनुसार तुम्ही कट करू शकता आणि कट करून मग त्याला तळायचं, तळून घ्यायचं कमी गॅसवर. तेल तापलेलं पाहिजे फक्त अगोदर. खूप छान होतं.